श्री स्वामी समर्थ. काळभैरव उपासनेमध्ये पितृदोष निवारण्याचे सामर्थ्य नक्कीच आहे, फक्त आपल्याला त्याची माहिती नसल्यामुळे आपण संकल्पित उपासना करत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पितृदोष आणि कालसर्पदोष निवारण्यासाठी कालभैरवाची उपासना पद्धती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय आपल्याला उपासना पद्धतीचे बारकावे समजणार नाहीत, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी पूर्ण मन लावून ऐका. आपल्या जीवनात असलेल्या अनेक समस्यांचे मूळ आपल्या कुंडलीमध्ये असलेल्या पितृदोष आणि कालसर्पदोषामुळे असतात, हे आता बऱ्याच जणांना माहिती असावे. जीवनात येणाऱ्या वैवाहिक समस्यांना पितृदोष सरळ जबाबदार असतो. जेव्हा पूर्वजांना सद्गती मिळत नाही किंवा वंशजांकडून त्यांचे ऋण फेडले जात नाही, तेव्हा आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष येतो. या दोषामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या आणि अडथळे येतात. विवाह समस्या, वैवाहिक जीवनातील तणाव, संतती समस्या, आर्थिक अस्थिरता, व्यवसायात नुकसान, नोकरीत अडथळे, वडिलोपार्जित संपत्तीचे वाद, दीर्घकालीन किंवा आकस्मिक आजार, आपल्या घरात अनैसर्गिक मृत्यू, कुटुंब कलह, मानसिक अस्थिरता, प्रयत्नात अपयश यासारख्या अनेक समस्या पितृदोषामुळे निर्माण होतात. अनेक लोक पितृदोष निवारण्यासाठी खूप काही करतात, बरेच पैसे खर्च करतात, पण त्याऐवजी आपण आपल्या घरी पितृदोष आणि कालसर्पदोष निवारण्यासाठी कालभैरवाची उपासना करावी, कारण ही एक अत्यंत प्रभावी उपासना पद्धती आहे. काळभैरवांना क्षेत्रपाल तसेच दंडपाणी मानले जाते. ते अशुभ शक्ती, कुंडलीतील दोष आणि बाधा दूर करतात. त्यांचे स्वरूप भगवान शिवाशी संबंधित असल्याने त्यांची उपासना केल्यास मृतपूर्वजांना सद्गती मिळण्यास मदत होते आणि त्यांच्याकडून आलेल्या दोषांचे म्हणजे पितृदोषांचे शमन होते. आता ही उपासना कशी करायची, संकल्प किती दिवसांचा करायचा, कोणत्या वेळी करायची, पूजेची मांडणी कशी करायची आणि उद्यापन कसे करायचे, या सर्व बाबी आपण जाणून घेणार आहोत. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या. आपल्याला आवश्यक असलेली आपल्या फायद्याची माहिती आम्ही आपल्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चला आता पुढे वळूया आणि सविस्तर जाणून घेऊयात पितृदोष दूर करण्यासाठी कालभैरवाची उपासना कशी करायची. कालभैरवाची ही सात्विक उपासना पद्धती असल्यामुळे यासाठी आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शनाची आवश्यकता नाही. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये पितृदोष अथवा कालसर्पदोष असेल त्यांनी ही उपासना तुम्ही कोणत्याही रविवारी किंवा मंगळवारी किंवा कृष्णपक्षातील अष्टमी या तिथीला चाळीस दिवसांचा अथवा नव्वद दिवसांचा संकल्प करून सुरू करावी. तुम्ही ही उपासना एक मंडलही करू शकता. मंडळ म्हणजे शास्त्रामध्ये एकशे आठ दिवसाच्या कालावधीला एक मंडळ म्हटल्या जाते. एका मंडळात केल्या गेलेल्या उपासनेला खूप महत्त्व आहे. आध्यात्मिक लाभासाठी अत्यंत शुभ मानल्या जाते. म्हणून तुम्ही पितृदोष निवारण्यासाठी कालभैरवाची उपासना एक मंडळ पण करू शकता. जसे तुम्हाला जमेल तेवढ्या दिवसाचा संकल्प करावा. ही कालभैरवाची सात्विक उपासना असल्यामुळे तुम्ही संध्याकाळी सहा नंतर म्हणजे सूर्यास्तानंतर किंवा पहाटे सूर्योदयापूर्वी अशा दोन वेळेस करू शकता. या उपासनेत आपल्याला काय काय करायचे आहे ते जाणून घ्यायच्या आधी आपण पूजेची मांडणी जाणून घेऊ.
पूर्व किंवा ईशान्येकडे आपले मुख येईल अशी पूजा मांडावी किंवा आपल्या देवघरात पवित्र ठिकाणी ही पूजा मांडली तरी चालते. मांडणी करताना एका लाकडी पाटावर किंवा चौरंगावर लाल किंवा साळे वस्त्र अंथरून त्यावर कालभैरवांची स्थापना करावी. आपल्याजवळ कालभैरवाची प्रतिमा किंवा मूर्ती असेल तर ती ठेवावी किंवा नसेल तर भगवान शंकराचा फोटो ठेवला तरी चालेल. चौरंगावर किंवा पाटावर मोहरीचे तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा लावू नये हे लक्षात ठेवावे. काळभैरवाच्या मूर्ती किंवा फोटोला अथवा भगवान शंकराच्या फोटोला चंदनाचा गंध लावावा, तसेच भस्म अर्पण करावीत. त्यासोबतच लाल, काळी किंवा जांभळी फुले अर्पण करावीत. तुम्ही गुलाब किंवा जास्वंदाची फुलं पण अर्पण करू शकता. नैवेद्य किंवा प्रसाद म्हणून गुळपोहे, गुळ शेंगदाणे किंवा गुळाच्या गोड वस्तू अर्पण कराव्यात. एका छोट्या वाटीत काळे तीळ ठेवावेत. पितृदोष शांत करण्यासाठी हे आवश्यक आहेत. त्यासोबतच तुमच्याजवळ रुद्राक्षाची किंवा काळ्या स्फटिकाची माळ असावी, यावर आपल्याला जप करायचा आहे. अशी मांडणी झाल्यानंतर पहिल्याच दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी एका तांबण्यात किंवा छोटी तांब्याची किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये पाणी ठेवा. तुमच्या उजव्या हातात थोडे पाणी, अक्षता, लाल किंवा काळे फूल आणि दक्षिणा म्हणजे एक किंवा पाच रुपयांचे नाणे ठेवा. आसनस्थ होऊन आणि कालभैरवांच्या प्रतिमेसमोर हात जोडून शांत बसा. ओम श्री कालभैरवाय नमः असे म्हणून किंवा तुमच्या कुलदैवतेचा जय जयकार करून संकल्प करा. मी येथे तुमचे नाव घ्या. पितृदोष आणि कालसर्पदोषाच्या निवारणार्थ पुढील चाळीस दिवस, नव्वद दिवस किंवा एकशे आठ दिवस दररोज नियमपूर्वक एक माळ एकशे आठ वेळा ओम हम कालभैरवाय बटुकाय आपदुद्धारणाय कुरुकुरु स्वाहा या मंत्राचा जप किंवा पठन करण्याचा आणि तीन वेळा कालभैरवाष्टकाचं पठन करण्याचा संकल्प करत आहे. असे म्हणत हातातील सर्व साहित्य, पाणी, अक्षता, फूल, नाणे तांबण्यामध्ये किंवा जमिनीवर सोडा आणि त्यानंतर हात जोडून ओम शांतीही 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 असे म्हणून पूजाविधी सुरू करा. आता पहिल्या दिवशी संकल्प करून पूजा करून घ्या आणि मग तीन वेळा कालभैरवाष्टकाचा पठन करून मग रुद्राक्षाची किंवा काळ्या स्फटिकाची माळ आपल्याजवळ आहे त्यावर एक माळ ओम हम कालभैरवाय बटुकाय आपदुद्धारणाय कुरुकुरु स्वाहा या जपाचा जाप करा. असे आपल्याला संकल्प केलेल्या दिवसात आणि रोजच्या ठरलेल्या वेळेत करायचे आहे आणि मग संकल्पाच्या अंतिम दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. मांडलेल्या पूजेची नेहमीप्रमाणे पूजा, कालभैरवाष्टकाचा पठन आणि मंत्रजप पूर्ण करावा आणि त्यानंतर कालभैरवांना हात जोडून या उपासनेमुळे माझ्यावरील पितृदोष आणि कालसर्पदोषांचे निवारण झाले आहे, आता तुम्ही माझ्या घरावर आणि कुटुंबावर कृपादृष्टी ठेवावी अशी प्रार्थना करावी. उद्यापनाच्या दिवशी श्वान म्हणजे कुत्र्यांना गोड जेवण, दूध ब्रेड किंवा शिरा अवश्य खाऊ घालावा. एखाद्या गरजू व्यक्तीला, मंदिरात किंवा धार्मिक विधी करणाऱ्या ब्राह्मणाला मोहरीचे तेल, काळे तीळ, काळे किंवा गडद रंगाचे वस्त्र आणि शक्य असल्यास तांब्याचे भांडे दान करावे.
पूजा समाप्त झाल्यावर केलेला नैवेद्य आणि प्रसाद कुटुंबातील सदस्यांना आणि इतरांनाही वाटावा. जर तुम्ही उपासनेचे उद्यापन मोठ्या प्रमाणात होम हवन करून करणार असाल तर यासाठी अनुभवी व्यक्ती किंवा गुरूंचे मार्गदर्शन घ्यावे. पण सात्विक साधनेत दान, श्वानसेवा आणि प्रामाणिक प्रार्थना हेच खरे उद्यापन मानले जाते. ही कालभैरवाची सात्विक साधना श्रद्धा, समर्पण आणि नियमांचे पालन केल्यास दोष शांत होण्यास नक्कीच मदत होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या नातेसंबंधात ज्यांना ज्यांना पितृदोष आहे अशा व्यक्तीला नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक नवीन माहिती घेऊन. श्री स्वामी समर्थ.